आपल्याला इथून भाटिया बीचवरनं लिफ्ट भेटलेली आहे, त्यांनी लिफ्ट दिलेली. तुमचं नाव काय दादा?
अनिकेत शिवगण.
हां, अनिकेत शिवगण यांनी आपल्याला लिफ्ट दिलेली राजापूरपर्यंत.
अनिकेत शिवगण.
धन्यवाद तुमचे दादा. आपण आलेलो आहोत सध्या कशेळी बीचवरती. हा इथला पॉईंट आहे आणि आपल्याला रत्नागिरीतून भातई बीचहून लिफ्ट दिली होती त्या डॉक्टरने, राजापूरचे डॉक्टर होते, त्यांनी आपल्याला डायरेक्ट इथे कशेळी बीचवर आणून सोडलं. आता आपण हा बीच बघून नंतर समोर जाणार आहोत. इथे बीचवरती इथे केळशी बीचला जाण्यासाठी इथे तुम्हाला पायऱ्या वगैरे आहे, अशा पायऱ्याने जावं लागतं. 100 थोड्या पायऱ्या आहे. हा कच्चा रस्ता आहे नंतर. आणि इथून इथं तुम्हाला जेवणाची याची व्यवस्था, जेवण नाही भेटणार पण इथे नाश्त्याला वडापाव वगैरे आहे मस्त आणि बाकीच्या बीचपेक्षा स्वस्त आहे. इथून खूप असा भारी पॉईंट आहे हा. आणि इथं त्या डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे जे महाराष्ट्रात 2 सूर्यमंदिर आहे त्याच्यापैकी एक सूर्यमंदिर इथे आहे, तर दुसरं तुम्ही सांगा कुठे आहे. एक सूर्यमंदिर इथं आहे, ते खाली गुफा आहे, त्या गुफेमध्ये ते मंदिर आहे. त्याच्यामुळे इथे खाली नॉनव्हेज वगैरे अजिबात जमत नाही. इथे कंटिन्यू ह्या अशा पायऱ्या आहेत खालीपर्यंत, जास्त काही अवघड नाही, जास्त उंची पण नाही, 50 ते 60 मीटर खोल आहे फक्त. आणि इथे म्हणजे खूप आउटसाईड बीच आहे हा, इकडे जास्त ट्रान्सपोर्ट पण नाही आहे, बस वगैरे येत नाही, त्याच्यामुळे जे येतात इकडे गर्दी खूप कमी आहे. आणि म्हणजे हा बीच टाईप नाही आहे, फक्त एक पॉईंट आहे बघण्यासाठी. मस्त लोकेशन आहे. आता इथं सध्या पाणी आलेलं आहे, खाली आपल्याला जायचं होतं तिथे. थोड्या वेळाने एक तर पाणी खाली जाते, पाणी मागे गेल्यानंतर आपण खाली जाऊ. इथे पण तुम्हाला सरबत वगैरे भेटून जात. इथे एकदम पाणी असं उडत आहे इथे वरती. सध्याला इथे आता हे 2 ते 3, 3-4 वाजेपर्यंत हे पाणी असंच वरती राहते. एकदा पाणी पुन्हा खाली जाते. हे जे समोरची भिंत दिसते तिथपर्यंत पाणी मागे जाते. हा एक इथला मेन पॉईंट अट्रॅक्शन. आणि हे इथे खाली तिकडे जे समोर गुफा दिसते तिकडे बोटाकडे माझ्या सरळ तिकडे ते सूर्य मंदिर आहे. आता आपण इथे खाली जाणार आहोत. छोटंसं लोकेशन आहे पण एकदम मस्त लोकेशन आहे. याला बीच नाही म्हणता येणार, पण एकदम निवांत असं, गर्दीपासनं खूप लांब आहे. इथं हार्डली लयतले 15 ते 20 जण आलेले आहेत आणि ते सगळे फोर व्हीलरवाले आहेत. आपल्यालाच फक्त डॉक्टर सोडायला आले होते आणि बाकी इकडं असं सिंगल वाहनावाला कोणी येत नाही जास्त आहे. आणि रोड खूप कच्चा आहे, चांगला रोड नाही आहे इथे. इथे वाळू एकदम अशी म्हणजे स्वच्छ आहे इथली जागा, सोनेरी वाळू आहे आणि पाणी एकदम निळशार पाणी आहे आणि पूर्ण खडकाळ भाग आहे हा. कदाचित रात्री इथे दगडावरती वाळू आहे, याचा अर्थ इथे दगडावरती पण पाणी येते. एकदम पक्का काळा खडक आहे सगळा, पूर्ण समुद्री स्पॉट एकदम मस्त. आपल्याला जायचं होतं डायरेक्ट मालवणला, पण मधातच आपल्याला लिफ्ट ज्या डॉक्टरनी दिले त्यांनी हे सजेस्ट केलं की तुम्ही याच्यावरती जाऊन या एकदा केळशी कशेळी बीच हा, कारण इथे वाहनं बस वगैरे येत नाही, तर बार बार इथे जास्त लोक येत नाही इथे. इथं जागीच बघा हे पाणी, आता हे बघा आलं पाणी, वाव. आपण जिथे कॅमेरा ठेवून गोप्रो खाली वाळूत ठेवून जिथून व्हिडिओ काढत होतो, आता लेटेस्ट गोप्रो उचलला आणि तिथे लाट आली. 2-3 सेकंद जरी लेट झालो असतो तर आपला गोप्रो पाण्यात गेला असता. एकदम भारी वाटतं इथं लोकेशन आहे. वाव.